काही लोक मुलगा झाला ना अख्ख्या लोकांना फोन करून सांगतात मुलगा झाला, तो काही एखादी खिंड लढवली का, काही पराक्रम केला का, काय का कोणाला जमलं नव्हतं, तुला एकट्याला जमलं, तो अशी क्रांती केली काय? तू नोंद करायची का ग्रीनिश बुकात का बुवा तो इतिहास घडवला, पोऱ्या पैदा केला, पोऱ्या पालथा पडायला लागला का टेटसला, पोर दात वासायला लागलं का टेटसला, पोरानं हल्ल्यावर टेटसला ठेवी ना का यानं मला लाईट बंद करून पिसावलं बा ठेवी. संसार म्हणजे काय पराक्रम नाहीये, गाड्या घेणं, बंगला बांधणं हे चुकीचं आहे. अरे पैसा कमावणं पुरुषार्थ आहे, पण तो दानात घालणं त्याहीपेक्षा पुरुषार्थ आहे. पैसा कमावणं पाप नाही आहे, हे अर्धवट लोक काही बरळतील, कारण चार पुरुषार्थ, अर्थ हा पुरुषार्थ आहे, पैसा कमावणं हा पुरुषार्थ आहे, लोक बोंबलू द्या, पण पैसा कमावणं हा पुरुषार्थ आहे आणि कमवलेला पैसा दानात घालणं उत्तम पुरुषार्थ आहे. आज एवढा मोठा सप्ताह एक माणूस करतो म्हणजे त्याला पुरुषार्थ म्हणावं. हो, बापाच्या दाव्याच्या न्यायाची पैसे बुडवणारी माणसं आहेत. नाही नाही, नावासकट सांग. लोक फक्त दान परत वाक्य नीट आहे का, ए थोडं मागे नेतो पुढे नेतो, करण लावून दिलं का तुम्हाला सोपं झालं. संपत्ती आणि दया. पण आता 15वा अध्यायाचं उलट सांगतोय, देव देवळातच नाही, हे उपास विपास करून देव भेटत नाही. महिनाभर श्रावण आहे काही लोकांना, महिनाभर श्रावण. ही मनोरुग्ण लोक आहे, ही मेंदूतून गेलेली लोक आहे. महिनाभर श्रावण तेव्हा बापान धरला होता आणि लफडे सगळे चालू, काय उपास करतो.
पहिलं
त्याचं उत्तर ऐका, तिसऱ्या अध्यायात उत्तर आहे, ए तुम्ही शरीरा न पिडावे, याला त्रास द्यायचा नाही. देव देवळात नाही. बोला पटकन. संपत्ती आणि दया एकत्र आली की तिथे देव आहे. फायनल झालं. तिसरी ओवी, देव देवळात नाही, देव मंदिरात नाही, देव बोंबलत हिंडण्यात नाही, देव बायका पोरं सोडून हिंडणाऱ्याला भेटतच नाही, आणि उपास करणाऱ्याच्या खानदानीत देव नाही, त्याला तर नाहीच. याचं कारण सांगतो तुम्हाला, आतला देव तळतळायचा आणि वर लोकांना गंध लावून दाखवायचा, हा कोणता नियम? कुणीकडे गंध खाजाव येईन तिकडेच टिपका, खाजाव येईन तिकडे नाही नाही नाही, देव प्रत्येकाच्या हृदयात आहे.
सर्व घटी राम सिंहा देही एक, सर्व घटी राम सिंहा देही एक, सर्व घटी राम सिंहा देही एक, सूर्यप्रकाशक सहस्ररश्मी सूर्यप्रकाशक सहस्ररश्मी हरिमुखी म्हणा, हरिमुखी म्हणा, हरिमुखी म्हणा, हरिमुखी म्हणा.
असा मोकळा झाला देव प्रत्येक. ए चला, करंट लागला. करंट लागला का सोपं झालं. ए अभ्यासापेक्षा श्रेष्ठ ज्ञान, ज्ञानापेक्षा श्रेष्ठ देवाचं बॅलन्स फिट बसलं कीर्तन. संपत्ती आणि दया एकत्र आली का तिथं देव आहे, पण असं घडत नाही आणि घडलं तर तो देव झाल्याशिवाय बस फिट. तिसरी व्हावी. देव प्रत्येकाच्या हृदयात आहे. आपण सगळी माणसं एका देवाची लेकर आहेत. त्या जातीभीती तुमचं तुम्ही पहा, आम्हाला नाही वेळ आणि तुम्हाला नाही काम. तुम्ही झालेत मोकळे. तुम्ही फक्त दोन शब्द काढायचे आणि सीझन काढून घ्यायचा, जातन धर्म काढायचा, निवडणूक काढून घ्यायची. हा झाला इंग्रज गेल्यापासून धंदा. खालच्यांच्या द्यायच्या मारामाऱ्या लावून, वरच्यानी निवांत मिटवा यायचं आणि खालच्या आत यायचे आणि हाणून आणायचे. जे जे यंगला दंगलीत आत गेलेत त्यांना फक्त म्हणा परत दंगले, मी गावाला चाललो. अरे तुमचा वापर केला ह्या लोकांनी, यूज अँड थ्रो. तुम्हाला सीझन पुरतं जवळ करून वापरून घेतलं. आमच्याकडे एकच जात आहे संप्रदायात, मनुष्य.
न पाहिया ते कुळाचा विचार, फक्त करुणा कर, फक्त करुणा कर ज्ञानाबाई, ज्ञानाबाई, ज्ञानाबाई.
मनुष्य नावाचे एक जात आहे. तिसरा अध्याय डायरेक्ट सांगतोय, रेखा मनुष्य जात. आमच्याकडे जाती भीती नाही, एकच जात आहे मनुष्य. आणि परत ऐका, आपण सगळे एका देवाची लेकर आहेत आणि आपला बाप एकच आहे. कोण आहे? जम्मू नावाचं दीप आहे, पंढरपूर नावाचं गाव आहे, धर्म नावाचं नगर आहे, तिथं विठू नावाचा पाटील आहे आणि तो आपला बाप आहे. आणि त्याच्या शेजारी हे बरे, त्याच्या शेजारी उभी असणारी रुक्मिणी आपली बोलत जा आई आहे. आपला बाप पांडुरंग आहे, आपली आई रुक्मिणी आहे आणि तिचा आपण लेकरू आहे. आता पुढे सांगा, तिचा अंशच आपण आहे. आपण तिचं लेकरू नाही, आपण तिचा अंश आहे. आपण देवाचा अंश आहे पण देव नाही. का? ज्ञानच नाही, ज्ञान नाही, काही कळत नाही लोकांना. एक.
एका मुलाला कमी झाला, एका मुलाला 27 खोल्यांचा बंगला बांधायची गरज काय? काय तुला 26 सुना आणायची आहे का प्रत्येक बेडरूम मध्ये? नाही. परत उत्तर नीट ऐका. आता करंट लागला, करंट लागला का सोपं झालं. आपण सगळेजण एका देवाचे लेकर आहेत. आपला बाप पांडुरंग आहे, आपली आई रुक्मिणी आहे आणि तिचा आपण लेकरू आहे, पण आपण तिचा अंश आहे, पण आपण देव नाही. का? ज्ञान नाही. ज्ञान का नाही? त्याचं उत्तर, आपण ज्याच्या आधारावर जगतो तो आधारच चुकीचा आहे. भिंतीवरचं चित्र किती सुंदर असलं तरी त्याला भिंतीचा आधार आहे. भिंत पडली, चित्र पडलं. पडून गेली या चित्राची होय, म्हणजे चित्र सुंदर आहे पण भिंतीच्या आधारावर आहे. आपण मोठे आहोत पण तिघांच्या आधारावर आहेत, आई वडील, संत आणि भगवंत. आणि आपण जो आधार पकडलाय तुम्ही आणि मी, तो आधारच अध्याय नंबर 15 ओवी नंबर 54 मध्ये आहे. यया फळना चुंबिता आणि फुल ना तुरंबिता. आपण मुळातच वांज झाडाच्या आधारावर आहे आणि त्या वांज झाडाचं नाव संसार आहे. परत आपण निवडलेलं क्षेत्रच मुळात दुःखाचं आहे, त्याचं नाव संसार आहे. झाडच कसं आहे बोला जा, वांज. आता त्या वांज झाडाला पाणी घातलं तरी फळ येणारच नाही ना, झाडच. मग संसार म्हणजे काय? मोठं होणे, शाळेत जाणे, नोकरी करणे, बायको करणे, पोरगं पैदा करणे, ते मोठं करणे, त्याला शिकवणे, त्याला शाळेत घालणे, त्याची बायको त्याला बायको करून देणे, ती बाळातीन होणे, नातू पाहणे, आट्या घेणे, मरणे, दुसरा म्हातारा तयार होणे. काही पराक्रम आहे? संसार करणे म्हणजे काही पराक्रम नाही. संसारात परमार्थ करणे हा पराक्रम आहे. ए झाड वांज आहे, वांज. आणि त्या वांज झाडाचं नाव बस फिट बसलं. आता ह्या मापात राहिले का पुढं कळलं. त्या वांज झाडाला पाणी घातल्यावर खाली काय जातील? करेक्ट, मुळ्या. मग वांज नावाचं झाड आहे आणि त्याला अज्ञान नावाची मुळी आहे. आज महाराज दहावे सुद्धा पार्टीवर आहेत गावात, मौती सुद्धा पार्टीवर आहेत. वाट लागली गावांची वाट. हा ह्या साहेबाचं काम करतो आणि तो त्या साहेबाचं काम करतो. मिली लोक वरच्यानी खालच्यांचा भोंग्या केला, भोंग्या. काय हो मुळी? मुळी कोणती आहे बोल? झाड कोणतं आहे? वांस. आणि मुळी कोणती आहे?